भोकरदन तालुक्यातील पारध गावामध्ये गेल्या महिन्याभरापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. खरं म्हणजे भोकरदन तालुक्यामधील पारध हे गाव विजेच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील असं गाव आहे. दोन हजार दोनमध्ये या ठिकाणी फार भयानक असं आक्रमक आंदोलन झालं होतं. दोन जिल्हे म्हणजे विदर्भ मराठवाडा असा संघर्ष निर्माण झाला होता आणि त्या माध्यमातून या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून झालं होतं. गेल्या अनेक दिवसापासून पारध गावाचा प्रभार हा अतिरिक्त व्यक्तीकडे दिला जातो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुख्य सहाय्यक अभियंत्याची नेमणूक झाली पाहिजे, परंतु ती न करता थातूर मातूर कोणाकडे चार्ज दिला जातो आणि त्यांचं लक्ष या अकरा गावांकडे राहत नाही. त्यामुळं अत्यंत बिकट अशी पाण्याची परिस्थिती, विजेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. विजेच्या या अचानकच्या कारणामुळं पिण्याच्या पाण्याचा वर त्याचा परिणाम होतो. पाच पाच मिनिटाला लाईन ट्रिप होत असल्या कारणामुळं पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या विहिरी आहेत त्या ठिकाणी ट्रिप झाली की परत अडचण निर्माण होती आणि त्यामुळं आमच्या गावाला पाण्याचे टप्पे हे वाढलेले आहेत. एक तर दुष्काळी परिस्थिती, उन्हाळा आणि त्यामध्ये पाणी टंचाई जर निर्माण झाली तर अत्यंत बिकट परिस्थिती होईल. प्रशासनाचं विजेच्या बाबतीमध्ये लक्ष नाही. या बाबतीमध्ये अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु अधिकारी फक्त गोड बोलतात, थातूर मातूर पद्धतीनं नुसतं लक्ष लक्ष देण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर परिस्थिती जैसे ते होते. त्यामुळं आगामी काळामध्ये जर यामध्ये सुधारणा झाली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या वतीनं अत्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन जे दोन हजार दोन मध्ये झालं होतं त्याच पद्धतीनं आंदोलन करण्यात येईल. मग प्रसंगी हातात रुमणे घेऊन रुमण्या खालून या वीज मंडळाच्या अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांना काढायचं काम पडलं तर आम्ही मागं पुढं पाहणार नाही. खरं म्हणजे आम्ही सेन्सिटिव्ह झोनमध्ये असताना सुद्धा या ठिकाणी पारध हे गाव शंभर टक्के वसुलीमध्ये अग्रेसर असताना आमचे मेंटेनन्स नाही. या अकरा गावामध्ये वसुली अत्यंत चांगली आहे, परंतु मेंटेनन्सचं काम नाही. मेंटेनन्स मंजूर जरी झालं तर कॉन्ट्रॅक्टर आणि जो या ठिकाणी अतिरिक्त प्रभारावाला अधिकारी असतो हे संगनमत करतात, थातूर मातूर काम करतात आणि बिलं उचलून मोकळे होऊन जातात. खऱ्या अर्थानं या बाबीची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. या ठिकाणी मेंटेनन्सच्या नावाखाली किटकॅट नाहीत, केबल नाहीत आणि या बाबतीकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही पारध ग्रामपंचायत, विविध कार्यकारी सोसायटी आणि शिवसेनेचं एक शिष्टमंडळ अधीक्षक अभियंता यांना जाऊन भेटलो होतो. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करतो म्हणून आमच्या समोर सांगितलं, आम्हाला आश्वासन दिलं, परंतु अद्यापपर्यंत आम्हाला या ठिकाणी सहाय्यक अभियंता कायमस्वरूपी मिळालेलं नाही. जे आमच्या या अकरा गावाचे गावाचा मलिदा लाटायला लागले तेच पुन्हा प्रभारी पदावर कायम आहे. त्यांना या ठिकाणाहून पहिले काढलं पाहिजे, त्यांची चौकशी केली पाहिजे. अन्यथा शिवसेनेच्या वतीनं रोमणं हातात घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल व याची संपूर्ण आणि सर्वस्वी जबाबदारी वीज मंडळाची राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.